नमस्कार, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झालेले आहे. तर ठिकठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तर अशाच आम्ही एका ठिकाणी गेलेलो आहे, आमच्या घरापासून अगदी जवळ आहे. तर चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये आपण हेच बघणार आहेत. तर कार्यक्रमाला जाण्याआधी आम्ही सकाळी आहे ना थोडीफार तयारी केलेली होती. खरं तर लवकर जायचं होतं, पण लहान मुलं आहेत त्यामुळे त्यांना नाश्ता वगैरे सगळं आवरूनच जावं लागतं. आणि शिवाय सकाळी आहे ना थोडासा पाऊस देखील येत होता. मग ज्यावेळी पाऊस उघडला त्यावेळी आम्ही गेलो. आम्हाला सकाळी लवकर 7 किंवा 8 वाजेपर्यंत जायचं होतं, पण एवढ्या लवकर आहे ना जमलंच नाही आहे पावसामुळे. तर इथे आहे ना मुलांना मी पहिला ब्रेकफास्ट केला पोहे. पण इथे बघा मुलांची मस्ती, एक रडते एक खेळते. लहान मुलं असली की घरात हे असं चालूच असतं. तर सर्वप्रथम आम्ही सगळ्यांनी आधी आहे ना पटकन आवरून घेतलं, ब्रेकफास्ट केला आणि नंतर रेडी झालो. तर मुलांना आहे ना मला आज खूप छान रेडी करायचं होतं. मी बऱ्याच दिवसापासून प्लॅनिंग करत होती की आपण मुलांना छान व्हाईट ड्रेस घालायचा आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आपला तिरंगा काढायचा होता. तर मी इथे आहे ना जे गंध होते ना, मी शिशाला टीका वगैरे लावते त्यानेच मी हे कलर यूज केलेले आहेत, कारण का लहान मुलांना कुठल्याही कलरचे वगैरे रिॲक्शन वगैरे होऊ नये, तर हे मुलांना अगदी सुटेबल आहे. जे 12 गंधाचे जे डब्बा भेटतो तेच. तर इथे मस्तपैकी शिशाने काढून दिलेलं आहे, कारण का तिला टिक्का लावायला किंवा गंध लावायला आहे ना फार आवडतात. स्वरूपला देखील मी काढून घेतलेलं आहे. तर स्वरूप इकडे शांत बसत नव्हता म्हणून त्याला थोडा वेळ मोबाईल दिला, कारण का तो सारखं सारखं पुसत होता. तर इथे शिशाचे ह्यांनी छान फोटो व्हिडिओ काढत होते. आमचं आवरून झाल्यानंतर आम्ही देखील मग मी पण आज आहे ना मस्तपैकी आज टिकलीच्या जागी छान आपलं फ्लॅगचं हे टिकली काढली होती आणि खूप क्यूट दिसत होती. तर इथे स्वरूप आणि आम्ही सगळ्यांनी मस्त छान व्हाईट ड्रेस घातला होता. खरं तर मला आज आहे ना कुर्ती घालायची होती, पण माझ्याकडे नव्हती अवेलेबल. म्हटलं चला हा टी शर्ट घालूया. आणि त्यानंतर आम्ही निघालो, बाईकवरती निघालो. निघताच थोडासा पाऊस होता, त्यामुळे सतत वाटत होतं की पाऊस पडतोय का काय, पण नाही पडला. एकदम रिमझिम पाऊस, हलका पाऊस होता. स्वरूपला थोडं खाऊ घ्यायचा होता म्हणून तो पटकन गेला, कारण का म्हटलं आता जर तिथं दुकान नव्हतं जवळपास, तिथं गेला की परत तो रडायला नको म्हणून तो खाऊ घेऊन आला. तर हे बघा किती क्यूट वाटतायत हे सगळेजण, तिघंही व्हाईट ड्रेस घातलेला आहे ना, त्यामुळे खूपच छान वाटतंय. त्यानंतर आम्ही निघालो. तर रस्त्यावरून आम्ही मेन हायवेला जसं निघालो ना तसं आम्हाला तिथूनच फ्लॅग दिसत होता आणि खरंच एवढं छान वाटत होतं ना.
हे 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे बाईकवरती. पण बघा, एवढा लांबून फ्लॅग दिसत होता, एवढं छान वाटत होतं. आज स्वतंत्र दिनानिमित्तानं ठिकठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर आम्ही इथे कात्रज तलावला गेलो होतो. खूप छान एरिया आहे. तुम्ही जर कधी पुण्यात वगैरे आला तर नक्की व्हिजिटला जावा, कारण का इथे छोटीशी ट्रेन पण आहे मुलांना खेळण्यासाठी, गार्डन आहे आणि बरंच काय काय आहे. तर आम्ही इथे आहे ना थोडा उशीर झाला होता, झेंडावंदन झालं होतं आणि पुढच्या कार्यक्रमाला आहे ना डान्स वगैरे मुलांचे कार्यक्रम सुरू होते. म्हटलं आपण ते अटेंड करूया. तर बघा, स्वरूपला सोडताच तर इथे ट्रेनचा टाईम नेमका संपला होता. आम्ही गेलो आणि ट्रेन त्यांनी साईडला लावली होती, कारण का आता नंतर संध्याकाळी ते बोलले 4 वाजता सुरू होणार आहे, 4 ते 8. तर म्हटलं आता मुलांना ट्रेन खेळायला भेटणार नाही आहे, त्यामुळे थोडासा मूड ऑफ झाला होता. म्हटले ठीक आहे, नेक्स्ट टाईम आल्यावरती आपण नक्की खेळूया. तर इथे ना खूप छान कार्यक्रम चालू होते, तर तो आम्ही अटेंड केला आणि खूप छान वाटलं, कारण का बरेच दिवसांनी नाही तर बरेच वर्षांनी मी हे कार्यक्रम अटेंड केले होते. स्कूलमध्ये असताना खरंच 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीची ना आम्ही आतुरतेने वाट बघायचो, कारण का खूप कार्यक्रम असायचे, डान्स असायचे, सगळ्यांचे भाषण वगैरे असायचे आणि त्याच्यामध्ये कधी कधी आम्ही देखील पार्टिसिपेट करायचो, त्यामुळे खूप छान वाटायचं 15 ऑगस्टला. आणि हो, नंतर झेंडावंदन झाल्यानंतर मिळणारा खाऊ तो वेगळाच, त्याचा आनंद काही वेगळाच होता. तर इथे बघा, खूप छान असे कार्यक्रम चालू होते. कात्रज तलाव ह्याची संकल्पना आदरणीय वसंत तात्या मोरे यांची होती आणि ते देखील आज तिकडे होते. तर आम्ही त्यांच्याबरोबर ते देखील फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यांना भेटून खूप छान वाटलं. खूप छान संकल्पना आहे. कात्रज तलावमध्ये ट्रेन आहे, मिनी गार्डन आहे आणि बरंच काय काय आहे, कारण का त्यांनी एका ठिकाणी खूप छान छान अशा गोष्टी केलेल्या आहेत. आता इथे बघा, समोरच आहे ना विठ्ठलाची मूर्ती आहे, त्यामुळे आहे ना खूप छान वाटतं तिथे गेल्यावरती, एकदम प्रसन्न आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर इथे आहे ना मुलांचे डान्स झाल्यानंतर आहे ना आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो.
थोडे फोटो व्हिडिओ काढले आणि तिथे ट्रेनचं जे स्टेशन होतं ना तिथे जाऊन मी परत एकदा इन्क्वायरी केली की ट्रेन आता चालू होणार आहे का, पण त्यांनी सांगितलं आता नाही. त्यामुळे थोडंसं परत स्वरूपला हे झालं की मम्मा मला ट्रेनमध्ये बसायचं होतं आणि ट्रेन बंद आहे. आणि हे बघा, हे ट्रेनचं स्टेशन आहे. आम्ही नेहमी कात्रज तलावला गेलो ना की आम्ही बसतो, कारण काय इतर ठिकाणी मॉलमध्ये वगैरे गेलो ना की फक्त मुलांना ट्रेनमध्ये बसायला भेटतं, पण इथे सगळे मोठे लहान कोणीही बसू शकतात, अशी छान ट्रेन आहे. आणि ह्या फ्लॅग बघून बघा एवढं छान वाटत होतं ना, सगळीकडे आहे ना छान लोकं मस्तपैकी सगळ्यांनी व्हाईट ड्रेस वेअर केला होता, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. आणि स्वरूपला आहे ना कुठेही गेला की स्वरूपचे तिथे फ्रेंड तयार होतो. तर बघा हा त्याचा तो मित्र आहे आणि दोघांनी सेम ड्रेस घातले होते ना, त्यामुळे ना थोडंसं मला कन्फ्युजन झालं होतं. मी त्या मुलाचाच हात पकडून स्वरूप म्हणून त्याला थोडा वेळ घेऊन आली आणि नंतर म्हटलं ते स्वरूप समोर आहे आणि मी कोणाला घेऊन येते, तर पटकन मला असं हे झालं की दोघंही सेम एजचे आहेत आणि सेम हाईट आणि सेम ड्रेस घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं. तर तिथे बघा नंतर आम्ही छान असे फोटो व्हिडिओ काढले. आता तिथे एक फॅमिली होती, त्यांनी आहे ना असे खूप सारे बलून्स घेतले होते, मस्तपैकी फोटो व्हिडिओ काढत होते. आणि मी त्यांना विचारलं की आम्हाला देखील असे एक दोन फोटो आणि व्हिडिओ काढायचे आहेत, तर त्यांनी पटकन दिला, तर खूप क्यूट होते ते. आणि त्यातल्याच एका मुलीने आमचे छान असे फोटो आणि व्हिडिओ काढले. आता हे बलून त्यांना हवेमध्ये सोडायचे होते आणि त्याआधी आहे ना त्यांनी स्वरूपला आणि श्रीषाला दिला आणि माझ्या हातामध्ये दिला आणि नेमका माझ्या हातातून तो श्रीषाचा बलून उडून गेला, पण स्वरूपला मात्र दिला. तर हे बघा आम्ही निघालोय तिथून. कार्यक्रम खूप सुंदर झाला होता. त्यानंतर म्हटलं आता पुढे जावं, पण थोडासा पाऊस परत सुरू झाला होता. म्हटलं आहे ना पावसामुळे आधीच थोडीशी थंडी होती, मुलं देखील आजारी पडतील ह्याची भीती होती, कारण का जस्ट त्यांचं थंडी ताप आता गेला होता. म्हटलं नको, सरळ आपण घरी जावं. तर इथे ना स्वरूपने बलून घेतला होता आणि श्रीषा बघा कशी खेळते. आणि उद्या जन्माष्टमी म्हणजे 16 ऑगस्टला, त्यामुळे ठिकठिकाणी कार्यक्रमाचे खूप सुंदर आयोजन केले होते. आणि त्याचबरोबर लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यामुळे रस्त्या रस्त्यामध्ये, चौका चौकात आणि दुकानात एवढं छान वाटत होतं ना सगळीकडे. एकीकडे 15 ऑगस्टची तयारी होती, एकीकडे जन्माष्टमी.
आणि लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार होते, त्यामुळे आहे ना असं रस्ता रस्त्यामध्ये किंवा आहे ना असं प्रत्येक दुकानामध्ये असं ठिकठिकाणी छान असं सामान होतं. आणि इथे बघा जन्माष्टमीची तयारी चालू होती, पूर्ण रस्त्यावरती त्यांनी असं छान डेकोरेशन केलं होतं. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की ते दाखवेलच. तर आता इथे ना गाडीवरून आम्ही घरीच चाललेलो आहे, पण जाताना एवढं छान वाटतंय. आणि श्रीषा आहे ना झोपी गेली होती. श्रीषा झोपली होती, तर म्हटलं आता तिला गेल्यावरती बेडवरती टाकावं आणि पटकन स्वयंपाकाला सुरुवात करावी, कारण का ब्रेकफास्ट करून आलो होतो आम्ही.
चला.
तर वरती आम्ही घरी गेल्यावर स्वरूप बघा जसा लिफ्टमध्ये गेला आहे तसं त्याने बलून खेळायला घेतलं आहे. मग घरी गेलो, त्याला बलून खेळायला दिला आणि श्रीषाला म्हटलं थोडा वेळ झोपवावं, पण ती लगेचच उठली. तर म्हटलं आता पप्पांना आज सुट्टीच होती, म्हटलं पप्पा तिला खेळवत होते आणि मी मस्तपैकी छान असं सिंपल जेवण केलं होतं. चपाती भाजी आणि स्वीटमध्ये आहे ना इथे मी मस्तपैकी श्रीखंड घेतलं होतं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून छान असं जेवण केलं. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान.